आणि आज सचिनजी, तुम्ही तुमच्या सर्व जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतात, तुमचं मी स्वागत करतो. आणि जी एक तुम्ही व्यथा मांडली की तुमच्याबाबत अन्याय पण न्याय झाला पण न्याय पण मिळाला नाही, मी तुम्हाला शब्द देतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही.
धन्यवाद.
जे तुम्हाला एक अपेक्षित आहे, पण शेवटी काय असतं की न्याय म्हणजे तरी काय, की केवळ व्यक्तिगत काही मिळालं तर तेवढ्या पुरता न्याय नाही, तर माझा उपयोग हा मी माझ्या जनतेला काय करून देऊ शकलो आणि तो देऊ शकलो ह्याचं समाधान हा एक मोठा न्याय असतो. आणि तशी संधी मी तुम्हाला नक्की देईन. उद्याची आपण सर्व वाट बघतो आहोत. एकच जरा थोडीशी रोखरोख म्हणण्यापेक्षा काल जो बॉम्ब फुटला तो 4 दिवस आधी फुटला असता तर त्याचा स्फोट मोठा झाला असता. तरी देखील 19 तारखेला एक बॉम्ब फुटलेलाच आहे. आणि हा नोटांचा बॉम्ब जो काही जरा काम दिलं, नोटांचा बॉम्ब जो काही वसई विरारला फुटला तो सुद्धा लोकांनी पाहिलेला आहे. कालचा बॉम्ब फुटलाय त्यांनी तर संपूर्ण देश नव्हे तर जग हादरलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हा घोटाळा कसा काय होऊ शकतो. आता या घोटाळ्याबाजांचं काय करणार हा प्रश्न केंद्र सरकारला विचारला पाहिजे. असो, त्याच्यावरती मी नंतर बोलायचं तेव्हा बोलेन, पण तूर्त मी सचिनजी तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना एक वचन देतो की परत एकदा सांगतो की तुम्हाला पश्चाताप होणार नाही.